Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक दोन ऑगस्ट रोजी मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास आभोणा चणकापूर रस्त्यावरील चणकापूर शेड नजीक रस्त्याच्या कडेला असलेले एक झाड कोसळले. त्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. या मार्गावरून जाणाऱ्या एस टी बसेस, खाजगी वाहनं, शालेय वाहनं यांना मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण झालाय. या घटनेची माहिती सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण यांना मिळताच सहाय्यक अभियंता बिरारी जे ई कृष्णा ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार कॉन्ट्रॅक्टर शेलार यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन आठ ते दहा कामगारांच्या मदतीने तसेच चणकापूर ग्रामस्थांच्या मदतीने व मशिनरीच्या सहाय्याने झाड काढण्याचं काम युद्ध पातळीवर केलंय. दरम्यान या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु वाहतुकीस मोठ्या प्रमाणात खोळंबा झाला होता. आता मात्र झाड बाजूला केले असून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. रात्री ही घटना घडल्यानंतर तेथील स्थानिक चणकापूर ग्रामस्थ व सरपंच ज्ञानदेव पवार, महोमुख ग्रामपंचायतचे उपसरपंच भगवान जाधव, पोलीस पाटील नंदू जगताप यांनी देखील मदतकार्य करत वाहतूक सुरळीत केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.